हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा swamimaharaj पूर्ण करू देत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आता आम्ही आलेलो आहोत akkalkotमध्ये, जसं की तुम्ही काल पाहिलेलंच आहे कालच्या vlogमध्ये. तर आता निघालेलो आहोत आम्ही दर्शनासाठी. तर सगळे रेडी झालो आहे, तयारी वगैरे झाली आहे, मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश फ्रेश आणि आता आम्ही निघालो आहे. तर पुढे तुम्हाला खूप छान छान स्वामींचं दर्शन वगैरे जे काही शेअर करता येईल तितकं, जेवढं आम्हाला होईल तेवढं आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. त्यामुळे कनेक्टेड राहा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला जाऊया स्वामींच्या भेटीला आता. थांबा. चला आता निघालोय आम्ही. सांग काय?
आता आम्ही तुम्ही चाललो या आणि तुम्हाला यायचंय का?
तर आता आलोय आम्ही इथे. आरुला आणि अनिशला नाश्ता दिलाय. आता आम्ही दोघे दर्शन वगैरे घेऊन आल्यानंतर काय असेल ते. तर आता जायचंय दर्शनाला, कारण हे दोघं थांबणार नाहीत एवढा वेळ आणि मग तिथे किरकिर करत बसतील, भूक लागली भूक लागली म्हणून. मग ह्या दोघांना आधी नाश्ता दिलाय. थोडा वेळ म्हटलं की थोडा लेट झाला चालेल, पण आपलं दर्शन व्यवस्थित होईल, बसता येईल जरा. चाललंय बघा ह्यांचं खाणं. चला भेटूया नेक्स्ट. कसं फील होतंय दुसरीकडं कुठं गेल्यानंतर वाटतं त्याच्यापेक्षा कसं वेगळं वाटतंय?
हॅलो, नमस्कार, shreeswamisamarth सगळ्यांना.
shreeswamisamarth.
तर सध्या आम्ही, तुम्ही बघितलंच काल तिच्या व्हिडिओमध्ये, आम्ही akkalkotला आलोय. काल रात्री 10-11 वाजले आम्हाला इथं. त्यामुळे रात्री काय नंतर म्हणजे मंदिरात तिकडे गेलोच नाही, उशीर झाला भरपूर. तर आता चाललो आहे आम्ही तिकडं मंदिरामध्ये. खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय इथं, एक पॉझिटिव्ह वाईब्स अशा हे होत आहेत.
खूप वेगळंच वाटतं, एकदम वेगळं समाधान.
चला चाललंय. <laughs> त्यांना जेवढं सांगता आलं त्यांनी सांगितलं. <laughs> नंतर ऑकवर्ड, कारण पब्लिक प्लेसमध्ये एवढा एक्सपिरियन्स नाही आहे शूट करण्याचा. तर एकंदर खूप छान, पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतंय. पुढचे जे काय असेल ते तुम्हाला पाहायला भेटेल. कनेक्टेड राहा शेवटपर्यंत. अंशू,
कुठं गायवर बसतेत का? येड आहे का?
चला, ॲक्च्युली पहिल्यांदा आल्यामुळे इथलं काहीच माहिती नाही आहे. तर मंदिर कुठे आहे ते आम्ही शोधतोय. त्याच्याकडे ऑनलाईन असणार आहे. चल तर बघूया, आता एका ठिकाणी विचारले, आता बघू मंदिर कुठे आहे. चला आता माहिती झालं कुठं आहे मंदिर, आता त्या दिशेने आपण जाणार आहोत. तर हे गेलेत कॅश काढायला, कारण ऑनलाईनचा इथे जरा खूप आहे. आम्ही एक दोन ठिकाणी काही घेण्यासाठी वगैरे बघितलं तर ऑनलाईन काय पेमेंटचं नाही आहे. तर म्हटलं की आधी कॅश काढायला लागेल, कारण जाताना पण मंदिरात काही ना काही घ्यायचं आहे त्यासाठी. आणि रात्री येताना एक चांगली म्हणा वाईट, म्हणजे चांगलीच हे गोष्ट झाली, म्हणजे अनिशची चप्पल बसमध्येच राहिली. तर काय माहिती, स्वामी म्हणतात ना असं स्वामींच्या दरबारात दरिद्री गेली असं हे म्हणायला लागले. तर बघू आता कसं काय. तर याला आता चप्पल नाही आहे, आता दर्शन घेऊन आल्यानंतर त्याला एक चप्पल घ्यायला लागेल. तर चला, तर चला आता सगळं काही जे काही स्वामींच्या दर्शनासाठी आता आम्ही निघालो, जे काही घ्यायचं होतं ते सगळं घेतलंय. नारळ वगैरे जे म्हणजे काय म्हणू शकतो आपण, फुलांचं वगैरे जे असतं ना दर्शनासाठी जाताना आपण घेतो, ताट वगैरे काय तुम्ही म्हणाल ते, तर ते घेतले. आणि आता आम्ही निघालेलो आहोत फायनली दर्शनाला. तर तुम्ही पण चला. shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. आणि आता आपण एंटर करत आहोत वटवृक्ष मंदिराकडे. तर चला तुम्ही पण छान असं दर्शन घ्या या सगळ्या परिसराचा आणि मांगल्यदायी वातावरणाचा अनुभव घ्या.
फायनली मंदिरात आलोय. <laughs> वटवृक्षात छान वाटतंय.
आरू. आरू ये इकडं. येतोय की रे बाळा, थांब ना.
तर आम्ही आतमधून दर्शन वगैरे घेऊन आलो. त्याच्यानंतर जी काही पूजा वगैरे ती आतमध्ये सुरू होती, त्यामुळे हे जे गेट आहे ना ते ओढून घेतलं होतं. तर हे आहे वटवृक्ष मंदिर. तर ते कॅमेरामध्ये ना थोडंसं हे होत होतं, त्यामुळे ते व्यवस्थित नाव दिसत नाही. आम्ही दर्शन घेऊन आल्यानंतर मग इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये बराच वेळ होतो. इथे आतमध्येच खूप छान असं वातावरण आहे. तर इथेच एका ठिकाणी बसून मी आधी स्वामींचा एक माळ जप केला आणि त्याच्यानंतर मी swamicharitra वाचायला घेतलं आणि पूर्ण एक पाठ मी swamicharitra चा इथे बसून केला. तर खूप छान असं वाटलं, कारण स्वामींच्या दरबारात बसून स्वामींचा जप असेल किंवा swamicharitra वाचन असेल, हा एक वेगळा विलक्षण असा अनुभव आहे आणि खूप छान प्रसन्न समाधान काय बोलू मला असं वाटत नाही. जेवढं जे काही छान असं असतं ना मंगलदेचं सगळा अनुभव तुम्हाला इथे येतो. त्याच्यानंतर हा एक वेगळा अनुभव बघा, इथे किती जण सगळे काय. आणि आज पारायणाला पण सुरुवात झालेली आहे गुरुचरित्राच्या. बरेच जण पारायणाला सुद्धा बसले होते. आणि मिस्टरांनी आज पहिल्यांदा इथे swamicharitra वाचलं. तर हे ते कधीही त्यांनी कधीही नामजप म्हणजे माळजप केला नाही किंवा आरतीसाठी ते सोबत असतात, पण त्यांनी स्वतः कधी केली नाही. आणि नाही की swamicharitra वगैरे त्यांनी कधी वाचलं होतं. तर आज पहिल्यांदा त्यांनी स्वामींच्या दरबारात वाचन केलं. खूप छान एक्सपिरियन्स होता.
तर गाईज खरंच खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न. आणि मी आत्ता पूर्ण पाठ केला swamicharitra म्हणजे swamicharitrasaramrut आणि खूप भारी वाटलं. आणि स्वामीच्या दरबारात बसून हा करण्याचा योग आला, एक खूप छान एक भाग्यच वाटतंय. आणि इतकं भारी वाटतंय, एकदम शांत, प्रसन्न, टेन्शन फ्री आणि खूप सुखद असा अनुभव आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्वामी भक्तांनी नक्की घ्यावा. आणि एक गोष्ट आहे की योग आल्याशिवाय आणि ती वेळ आल्याशिवाय आणि स्वामींचं बोलावणं आल्याशिवाय आपलं akkalkotला येणं होत नाही, हे तितकंच खरं आहे. याची प्रचिती सुद्धा आज आम्हाला आलेली आहे. तर चला आता आम्ही इथेच आहोत मंदिरात, अजून खूप काही तुम्हाला पाहायचं आहे आमच्यासोबत, आम्ही शेअर करू तुमच्यासोबत आणखी बऱ्याच गोष्टी. तर आज पहिल्यांदा स्वामी चरित्राचा जे काही पठण आहे ते मिस्टर करणार आहेत आणि ते पण स्वामींच्या दरबारात सर्वात पहिल्यांदा होणार आहे. तर याचा एक मोठा म्हणजे भाग्याचंच म्हणू शकतो, कारण मी एवढ्या वेळा त्यांच्या पाठी लागले की तुम्ही कधीतरी सुरू करा स्वामी चरित्र वाचायला, सारामृत वाचायला, पण त्यांनी म्हणजे वेळेअभावी होत नव्हतं. आज पहिल्यांदा ते स्वतःहून मला म्हटले माझं वाचन झाल्यानंतर की मला सुद्धा करायचं आहे आणि आता ते वाचनासाठी बसलेले आहेत सारामृतच्या. तर खूप भारी वाटते. तर सर्वांना पुन्हा एकदा shreeswamisamarth.
तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स आम्हाला आला. खूप शांतता, सगळं टेन्शन जे काय असं माइंडसेट खूप पूर्णपणे चेंज होतं जेव्हा तुम्ही akkalkotमध्ये येता, त्या वातावरणात वावरता, तिथे नतमस्तक होता. त्याचबरोबर जो काही मी आत्ता तुमच्यासोबत अनुभव शेअर केला, तर ते जसं म्हणतात ना, शक्य ही शक्य करतील स्वामी, तशा काही म्हणजे ह्याचा आम्हाला अनुभव आला आणि खूप भारी वाटलं. त्यानंतर मग खूप वेळ बसलो. आता इच्छा तर होती खूप वेळ आम्हाला तिथे हे करण्याची, थांबण्याची, पण लहान मुलं असल्यामुळे जास्त वेळ थांबता आलं नाही. मग आम्ही निघालो आणि जे काही मूर्त्या वगैरे, जे काही स्वामींचं सामान असेल, पूजेचं जे काही आपल्याला गोष्टी सेवेसाठी लागतात, सगळ्याच खूप छान असं इथे शॉप होते आणि बऱ्याचशा गोष्टी इथे अवेलेबल होत्या. त्यातलं आम्ही काय घेतलं ते सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तर
बरंच सारं काय काय होतं आणि खूप छान असं खूप भारी वाटत होतं त्या वातावरणामध्ये. आणखीन मी काहीच बोलू कारण शब्दच नाही आहेत, सतत तेच तेच बोललं जाते. तर नक्की तुम्ही सुद्धा akkalkotला येऊन हा अनुभव नक्की घ्या, असंच एवढंच मी म्हणेन. कारण जे काही आंतरिक अनुभव येतो किंवा समाधान भेटतं ते शब्दात व्यक्त करणं किंवा एखाद्याचं ऐकून अनुभवणं शक्य नाही आहे. त्यासाठी स्वतः अनुभव घ्यावा लागतो. त्यासाठी तुम्हाला स्वतः इथे यावं लागेल. आणि तुम्ही बघू शकता किती छान छान स्वामींच्या मूर्ती, त्यानंतर स्वामींच्या प्रतिमा, फोटोज, खूप सगळं छान. आणि मला ही वटवृक्ष मूर्ती खूप आवडली. खूप छान असं म्हणजे एकदम छोटीशीच पण खूप मस्त वाटत होती. आम्हाला पण घ्यायची आहे, तर बघू कसं काय होईल घ्यायचं, कारण आम्ही पण सगळीकडे बघतोय आणि त्यानंतर आम्ही सुद्धा घेणार आहे, कारण ह्यांची इच्छा आहे की वटवृक्ष स्वामी मूर्ती घेऊन जायची. तर बघू, ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अजून बरंचसं बाकी आहे पाहायचं.
मागं उजेड पडतो
बरोबर आहे.
उजेड नाही पुढं.
बरं आहेत का
अजून हा बघा.
ही छान वाटते.
आणि तुम्हाला डबल टेप चिटकून पाहिजे असं याला चिटकून देतो. जर तुम्हाला मूर्तीचा अभिषेक आहे व स्वच्छ करायचा आहे, वॉशेबल आहे मूर्ती, तर असंच.
वॉशेबल आहे ना ती?
हा, मूर्ती वॉशेबल आहे. कोणतं पण मूर्ती घ्या, वॉशेबल.
नका चिटकवू आता जाऊ.
नका.
बाळा कुठे जाऊ नको.
मला खरेदी पण झाली बऱ्यापैकी. ॲक्च्युली आज म्हणजे खूप दिवसांची इच्छा जशी की स्वामींच्या भेटीची, ती सुद्धा पूर्ण झाली akkalkotला येण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आमच्या घरी जी पहिली मूर्ती आहे छोटी पितळेची स्वामींची, ती सुद्धा akkalkotमधलीच आहे, तिथूनच घेतलेली आहे. असं म्हणजे आपण घेतो ना पूजा स्टोअरमधून, तिथे नाही घेतलेली, म्हणजे जिथे आपण असेल तिथली akkalkotवरूनच आलेली आहे ती मूर्ती. आणि आज आम्ही म्हणजे ह्यांची इच्छा होती की स्वामींचं छोटंसं असं देवघरा सोडून सेपरेट असं काहीतरी घरामध्ये असावं. मग त्यासाठी आता आम्ही वटवृक्ष मूर्तीसुद्धा घेतली आहे आणि ही तुम्हाला अपकमिंग vlogमध्ये पाहायला भेटेल. आपण गुरुवारी त्याची प्रतिष्ठापना करू त्यावेळेस. खूप छान, म्हणजे आज पुन्हा एकदा स्वामी आमच्यासोबत घरी निघालेले आहेत akkalkotवरून. चला आता आम्ही निघालेलो आहोत गुरु मंदिरला.
चला आता दर्शन झालंय आमचं. आता आम्ही निघालेलो आहोत गुरु मंदिरला. म्हणजे <laughs>
गुलुला मंदिर आम्ही गणपती बाप्पाच्या घरी चाललोय. Bye bye.
हा
खालीच घालते का?
हा. मग पहिल्यांदा काय म्हणते सारामृत वाचनचा एक्सपिरियन्स कसा होता?
अंशू.
कसं वाटलं वाचून?
छान वाटलं.
तेवढ्या दिवस वाचा वाचा म्हटलं तेव्हा झालं नाही आणि आज पहिल्यांदा वाचलं akkalkotमध्ये.
हा.
छान योग आला.
हा.
हा हा हा.
आता आम्ही आलेलो आहोत गुरुमंदिरमध्ये. गुरुमंदिर म्हणजे बाळाप्पा महाराजांचा मठ. तर इथे स्वामी स्वतः वावरलेले आहेत, राहिलेले आहेत आणि स्वामींच्या बऱ्याचशा काय म्हणू शकतो आपण आठवणी, खाणाखुणा इथे तुम्हाला पाहायला भेटतील. आता पुढे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्यवस्थित पहा, तुम्हाला खूप छान असं दर्शन होणार आहे स्वामींच्या चरणांचं, चरणांच्या ठशांचं. कारण इथे खूप छान असं स्वामींचं आणि इथे बसलं ना अतिशय आपल्याला भावूक व्हायला होतं. जसं आम्हालाही झालं, आम्ही इथे दर्शन घेतलं. बघा या आहेत स्वामींच्या पादुका. आणि दर्शन घेतल्यानंतर जेव्हा आम्ही थोडा वेळ तिथे बसलो होतो, तर जेव्हा बसलो ना तेव्हा अतिशय मन भरून येतं. कारण हे आपल्याला जाणवतं की स्वामी स्वतः इथे वावरलेले आहेत, राहिलेले आहेत. त्यांचा वास इथे होता, वावर इथे होता आणि त्या वास्तूमध्ये आपण आत्ता आहोत. तर हा एक विलक्षण अनुभव असतो आणि खूप भारी वाटतं.
हे बघा, इथे स्वामींचे जिथे जिथे पावलांचे ठसे उमटलेले आहेत तिथे असे बॉक्स केलेत.
सुरुवातीला खूप चाफा फुलं धरली होती साडी. खूप म्हणजे काय, सगळं चौकोन भरलं होतं. आता लाद्या बसल्यावर तसंच पण होणार ना. वय वाढल्यावर माणसाचा चेहरा बदलला, तसं म्हणल्यासारखं काम आहे. हा एक मूळ फोटो आहे बघा, ओरिजिनल फोटो काढून घ्या. स्वामी समर्थ महाराज हयात असताना अमेरिकेच्या कोड्या कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला काढलेला भारतातला पहिला फोटो आहे. मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज समाधीमध्ये, माझ्याकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज दिसले का? खांद्यावर चौरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या कोपऱ्यातल्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई, खास फोटो आहे हा, घ्या. चहा आरती असते 8 ते 10 महाप्रसाद.
आणि चैतन्य पार्क समोर आहे ना, समोर देवळीमध्ये मूर्ती आहे.
हा, यांचे
त्या मूर्तीखाली जे खडाव आहेत पांढऱ्या, त्या स्वामींनी स्वहस्ते स्वतः वापरलेल्या आतमध्ये देवळीमध्ये स्वामींची मूर्ती आहे.
फोटो आहे बघा या कोपऱ्यात. हा,
त्या मूर्तीखाली
स्वतः स्वामी म्हणजे ज्या ठिकाणी वावरले, ज्या ठिकाणी त्यांचा वावर होता त्या ठिकाणी आपण जाणं आणि त्या ठिकाणी आपण तो अनुभव घेणं म्हणजे एक भाग्यच आहे असं आपण समजू शकतो. आणि हे जे सगळं जर तुम्ही इथलं बघितलं ना तर ह्या सगळ्या गोष्टी, एक एक गोष्ट अशी आहे की ते आपल्याला स्वामींची काही ना काही अनुभूती येत राहते. आणि आम्हाला एवढं खरंच अनुभव आला की जेव्हा तुमची योग्य वेळ येते आणि जेव्हा स्वामींना वाटतं की आता तुम्ही त्यांच्याकडे यावं, त्यांच्या भेटीला यावं, त्यांना जशी भक्ताला त्यांची ओढ असते तशी स्वामींना सुद्धा त्यांच्या भक्तांची ओढ असते. आणि ती जेव्हा ओढ दोन्हीकडून असते आणि ती जो त्या ओढीची जेव्हा तो योग्य वेळ येते ना त्यावेळेसच आपलं अक्कलकोटला जाणं हे सत्यात उतरतं. तसंच काहीसं आमच्या बाबतीत सुद्धा झालं. म्हणजे ती वेळ, तो योग आल्याशिवाय तुमचं akkalkotला जाणं होत नाही. जेव्हा स्वामींचं बोलावणं येईल तेव्हाच तुम्ही जाता आणि ते त्यांच्या इच्छेने जात असता, तुमच्या इच्छेने जाणं होत नाही. एवढं खरंच आहे ते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की तुम्ही कधीही akkalkotला जा, तुम्हाला काही ना काही एखादा विलक्षण असा अनुभव स्वामी नक्कीच देतील, जसा आम्हालाही दिलेला आहे.
चला, आता आम्ही आता गुरुमंदिरच्या इथं पाठीमागं आलेलो आहोत महाप्रसादासाठी. हे बघ इकडे बघ, अंशू जेवण करायला आलाय ना?
तर शेवटी सगळं छान असं दर्शन झालं. खूप वेळ आम्ही वटवृक्ष मंदिरात सुद्धा घालवला आणि त्या गोष्टींचा दैविक गोष्टींची अनुभूती, विलक्षण अनुभव असा तो घेतला. त्याचबरोबर गुरुमंदिरमध्ये सुद्धा आम्ही बराच वेळ होतो, तिथे महाप्रसाद वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग आम्ही आलो निघण्यासाठी, म्हणजे आमच्या रूमवरती. तर आता शेवटी थोडक्यात तुम्हाला सांगते, akkalkotला आल्यानंतर तुम्हाला कशाचीही चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला राहण्यासाठी उत्तम सोय असते, ती म्हणजे भक्तनिवासमध्ये. इथे वेगवेगळे भक्तनिवास आहेत, अगदी एक 5 मिनिटाच्या अंतरावरती akkalkotमध्ये वटवृक्ष मंदिरापासून, आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये इथे तुमचं राहणं होतं. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम तुम्हाला इथे महाप्रसाद असतो, त्यामुळे जेवणाची सुद्धा अजिबात चिंता करायची गरज नसते. तर फक्त तुम्हाला गरज असते ती म्हणजे akkalkotला येण्याची.
चला आता आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरच्या वेला. तर आता आपला मोर्चा तुळजापूर, भेटू तुळजापूर आई भवानीच्या दर्शनाला. आता बाय बाय akkalkot.